आपण रोज अक्षरशः हजारो निर्णय घेत असतो, अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत. पण कधी विचार केलाय की ह्या निर्णयांच्या मागे नक्की काय असतं? अशी कोणती अदृश्य स्क्रिप्ट आहे जी आपल्याला योग्य आणि अयोग्य यातला फरक ठरवायला मदत करते? तर आज आपण त्याच अदृश्य शक्तीबद्दल बोलणार आहोत, आपली मूल्य. ही मूल्य म्हणजे नेमकं काय, ती कुठून येतात आणि ती आपल्या आयुष्याला कशी दिशा देतात, हेच आपण आजच्या विश्लेषणामध्ये उलगडून बघणार आहोत. तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण मूल्य या संकल्पनेच्या मुळाशी जाऊ. त्यानंतर नैतिकतेच्या चष्म्यातून काही महत्त्वाचे दृष्टिकोन समजून घेऊ. मग मूल्यांचं जग किती मोठं आणि विविध आहे याचा आढावा घेऊ. आणि सगळ्यात शेवटी स्वतःची मूल्य ओळखण्यासाठी एक अतिशय व्यावहारिक पद्धत पाहू. चला तर मग सुरुवात करूया. चला, सुरुवातच एका थेट आणि महत्त्वाच्या प्रश्नानं करूया. क्षणभर विचार करा की आयुष्यातल्या मोठ्या निवडी करताना कोणती गोष्ट मार्गदर्शन करत असते? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण तो मूल्यांच्या या मोठ्या संकल्पनेला थेट आपल्या वैयक्तिक अनुभवाशी जोडतो. बरं, मग ह्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला आधी मुळात जावं लागेल. मूल्य म्हणजे काय आणि ती येतात तरी कुठून? आणि गंमत म्हणजे इथेच तत्वज्ञानामध्ये एक मोठा वाद आहे.
तर मूल्य येतात कुठून? याबद्दल ना दोन मुख्य विचारप्रवाह आहेत. पहिला आहे वस्तुनिष्ठ दृष्टिकोन. हा दृष्टिकोन म्हणतो की मूल्य ही बाहेरून येतात. म्हणजे जसा एखादा कारागीर कच्च्या लाकडाला आकार देऊन एक सुंदर उपयोगी वस्तू बनवतो, तसंच मूल्य हे वस्तूंमध्ये किंवा विचारांमध्ये बाहेरून येतो. या उलट दुसरा आहे संबंधात्मक दृष्टिकोन. हा मानतो की मूल्य आपल्या आतून, आपल्या आणि आपल्या सभोवतालच्या वातावरणाच्या संबंधातून तयार होतं. म्हणजे एखादी गोष्ट आपल्यासाठी मोलाची ठरते, कारण त्यात आपल्या भावना आणि आपला तर्क दोन्ही गुंतलेले असतात.
आता मूल्यांचा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रकार म्हणजे नैतिकता. म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय याबद्दलचे आपले विचार. हे विचार कुठून येतात? नैतिकतेचा अभ्यास केल्यास आपल्याला मूल्यांबद्दल खूप काही शिकायला मिळतं. म्हणूनच आपण हे चार प्रमुख दृष्टिकोन पाहणार आहोत.
इथे बघा, चार वेगवेगळ्या विचारसरणी आहेत आणि प्रत्येकाचा नैतिकतेकडे बघण्याचा दृष्टिकोन किती वेगळा आहे. आदर्शवाद म्हणतो की चांगलं वाईट आपल्याला जन्मतःच कळतं, ते एक सार्वत्रिक सत्य आहे. निसर्गवाद म्हणतो की निसर्गात काहीच वाईट नसतं, आनंद हेच सर्वोच्च सत्य आहे आणि वाईट गोष्टी समाजामुळे होतात. वास्तववाद म्हणतो की खरा आनंद हा आध्यात्मिक आणि भौतिक गरजांमध्ये संतुलन साधण्यात आहे. आणि सगळ्यात शेवटी व्यवहारवाद सांगतो की मूल्य ही कुठल्या पुस्तकातून नाही, तर प्रत्यक्ष अनुभवातून आणि सामाजिक देवाणघेवाणीतून तयार होतात.
पण आपलं आयुष्य काही फक्त बरोबर आणि चूक एवढ्यापुरतं मर्यादित नसतं, नाही का? मूल्यांचं जग खूप विशाल आहे. चला, आता या जगात थोडं अजून आत जाऊया आणि बघूया की आणखी कोणती मूल्य आपल्या आयुष्याला आकार देत असतात. उदाहरणार्थ, सामाजिक मूल्य. ही अशी मूल्य आहेत जी आपल्याला एक समाज म्हणून एकत्र बांधून ठेवतात. दया, प्रेम, सहानुभूती, दुसऱ्यांची सेवा करण्याची वृत्ती ही सगळी सामाजिक मूल्य आहेत. खरं तर याच मूल्यांवर आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास अवलंबून असतो. मग येतात धार्मिक मूल्य. अनेकांसाठी धर्म किंवा श्रद्धा हा मूल्यांचा एक खूप मोठा स्रोत असतो. एका सर्वोच्च शक्तीवर विश्वास ठेवणे आणि त्या श्रद्धेनुसार आपलं जीवन जगणं यातूनच धार्मिक मूल्य तयार होतात. अनेकदा हीच मूल्य त्यांच्यासाठी आयुष्याचा आधारस्तंभ बनतात. आणि आर्थिक मूल्यांबद्दल काय? इथे जॉन रस्किन यांचं एक वाक्य आहे, ते खूपच मार्मिक आहे. ते म्हणतात की पैशाचं किंवा संपत्तीचं मूल्य फक्त आकड्यांमध्ये नसतं, तर ते नैतिकतेच्या चिन्हावर अवलंबून असतं. म्हणजे तो पैसा कसा कमावला आहे हे महत्वाचं आहे. विचार करा, आजच्या जगात अनेक कंपन्या प्रचंड नफा कमवतात, पण त्याचवेळी पर्यावरणाचं नुकसान करतात. रस्किन यांच्या मते अशा संपत्तीचं खरं नैतिक मूल्य हे कमीच असतं. आणि याच आर्थिक मूल्यांच्या चर्चेतून आपण थेट येतो पर्यावरणीय मूल्यांवर. आज वाढती लोकसंख्या, प्रदूषण, तंत्रज्ञानाचा अनिर्बंध वापर या सगळ्यांमुळे आपल्या पर्यावरणावर प्रचंड ताण येतोय. पर्यावरणीय मूल्य आपल्याला याची आठवण करून देतात की आपण या ग्रहाचे मालक नाही, तर संरक्षक आहोत. ही तर झाली काही प्रमुख मूल्य. पण यादी इथे संपत नाही. सौंदर्यविषयक मूल्य आहेत, ज्यामुळे आपण कलेचा आस्वाद घेतो. लोकशाही मूल्य आहेत, जी आपल्याला समानता आणि स्वातंत्र्याचं महत्त्व शिकवतात. ज्ञान, सामर्थ्य, आरोग्य ही सुद्धा तितकीच महत्त्वाची मूल्य आहेत. यापैकी कोणती मूल्य आपल्या आयुष्यात जास्त महत्त्वाची भूमिका बजावतात, हा प्रत्येकाने विचार करण्यासारखा प्रश्न आहे. बरं, आत्तापर्यंत आपण बरीच थिअरी बघितली, खूप तात्विक चर्चा झाली. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्याचा प्रत्यक्ष आयुष्यात कसा उपयोग करायचा? स्वतःच्या मूल्यांना नेमकं कसं ओळखायचं? चला, त्यासाठी एक अतिशय सोपी आणि प्रभावी चौकट पाहूया. तर इथे एक खूप सोपी पण महत्त्वाची संकल्पना आहे. मूल्य दोन प्रकारची असतात. एक म्हणजे टर्मिनल Values, म्हणजेच आपला अंतिम ध्येय, आपलं डेस्टिनेशन, जसं की कुटुंबाची सुरक्षा किंवा मनशांती मिळवणं. आणि दुसरी म्हणजे इन्स्ट्रुमेंटल Values, म्हणजेच ते ध्येय गाठण्यासाठीचा आपला प्रवास किंवा आपली वागणूक, जसं की प्रामाणिक राहणं किंवा जबाबदार असणं. आणि ही मूल्य ओळखण्यासाठी एक खूप छान पद्धत आहे, रोकीज व्हॅल्यू सर्वे. ही पद्धत खूप सोपी आहे. यात तुम्हाला अंतिम ध्येय म्हणजे टर्मिनल Values आणि वर्तणूक म्हणजे इन्स्ट्रुमेंटल Values या दोन्हींच्या अठरा अठरा मूल्यांच्या याद्या दिल्या जातात. आपल्याला फक्त इतकंच करायचं आहे की प्रत्येक यादीला आपल्यासाठी सर्वात महत्त्वाच्या मूल्यांपासून ते सर्वात कमी महत्त्वाच्या मूल्यांपर्यंत क्रम लावायचा आहे. स्क्रीनवर बघा, तुम्हाला काही उदाहरणं दिसतील.
टर्मिनल मूल्यांमध्ये शांततापूर्ण जग किंवा खरी मैत्री यांसारखी ध्येय आहेत, तर इन्स्ट्रुमेंटल मूल्यांमध्ये प्रामाणिक असणं किंवा धाडसी असण्यासारखे गुण आहेत. जरा विचार करा, यापैकी कोणती मूल्य आपल्या यादीत सर्वात वर असतील आणि कोणती सर्वात खाली? हा छोटासा विचारसुद्धा आपल्या वैयक्तिक मूल्यांची रचना स्पष्ट करायला मदत करतो. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. आपली मूल्य म्हणजे आपल्या आयुष्याचं होकायंत्र आहे. तेच आपल्याला दिशा दाखवतं, कठीण प्रसंगात निर्णय घ्यायला मदत करतं. आजच्या या विश्लेषणानंतर एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, आपलं होकायंत्र सध्या कोणत्या दिशेने निर्देश करत आहे? कारण आज जी मूल्य आपण निवडतो तीच आपलं भविष्य घडवतात.